नमस्कार. नंदिनी आणि काव्यानी सगळं काही स्वीकारलेलं असतं आणि त्यांनी ठरवलेलं असतं की घटस्फोट द्यायचा नाही आणि त्यांनी घटस्फोटाचे पेपर सर्वांसमोर फाडून टाकलेले असतात. त्यावेळेला वसुआत्या मोठ्याने ओरडते, काय चाललंय? आधी तुम्ही घटस्फोट घेण्याचा निर्णय घेता आणि आता तुम्ही घटस्फोटाचे पेपर फाडता. तेव्हा नंदिनी बोलते, तुम्हाला मध्ये बोलायला कोण सांगतंय? तुम्ही मान खाली घालून बोलायचं, मान खाली ठेवायची, कळतंय का तुम्हाला? आणि आम्ही काय करायचं आणि काय नाही हा सर्वस्वी निर्णय आमचा असेल. तेव्हा लगेच जीवा बोलतो, नंदिनी खरंच thank you मला समजून घेतल्याबद्दल. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, जीवा मला तुमच्यासोबत संसार करायचाच आहे, पण तुमचं काय म्हणणं आहे? तेव्हा जीवा बोलतो, नंदिनी मला सुद्धा तुझ्यासोबत संसार करायचा आहे. पार्थ आणि काव्यासुद्धा एकमेकांना सांगत असतात. त्यावेळेला विक्रमादित्य पार्थ, काव्या, नंदिनी जीवाला म्हणतात, तुम्ही चौघं जर का खुश असाल ना तर आम्हाला दुसरं काहीच नको, आम्हाला फक्त तुम्ही चौघांनी सुखाने संसार करायला पाहिजे. तेव्हा मात्र जीवा आणि पार्थ विक्रमादित्य जवळ जातात आणि म्हणतात, बाबा तुम्ही काळजी करू नका, आमचा संसार सुखाचा होणार, कारण तुम्ही या दोन दोन गोड गोड मुली आमच्या आयुष्यात आणून ठेवल्यात ना, म्हटल्यावरती आमच्या आयुष्याचं सोनं हे होणारच. हे ऐकून नंदिनी आणि काव्य हसत असतात. इकडे वसुआत्याच्या आणि रम्याच्या जीवाची घालमेल झालेली असते, त्यांना खूपच राग आलेला असतो, त्या खूपच चिडचिड करत असतात. त्याच वेळेला मोठ्यानी रम्या बोलते, हे सर्व योग्य नाही आहे, तुम्ही हे चुकीचं करताय, पार्थ फक्त माझा आहे माझा. त्यावेळेला पार्थ रम्याच्या सटासट कानाखाली मारत बोलतो, अजून सुद्धा तुझी हौस भरली नाही का? का कारस्थानं करतेस अजून? अगं स्वतःला सावर, तू जे काही करतेस ना ते थांबव, कारण तुझं वागणं अजिबात योग्य नाही आहे. खरंच तुझ्या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय रम्या. रम्या तुझ्यामुळे आमच्या आयुष्याची माती होते माती. तेव्हा मात्र रम्या बोलते, पुरे, आता या विषयावर मला वाद घालायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, नाहीतर नको ते घडून बसेल, प्लीज. तेव्हा मात्र रम्याला खूपच राग आलेला असतो. रम्या मोठ्याने बोलते, पार्थ मी फक्त तुझ्यावरती प्रेम आहे एवढं बोलले तर तू माझ्या कानाखाली मारलीस. पार्थ तू असं कसं काय वागू शकतोस सांग ना. पार्थ मी तुझ्याकडून दुसरी कसलीच अपेक्षा केली नाही, फक्त ही एकच अपेक्षा केली आणि तू मात्र मला नाही नाही ते बोलतोयस. तेव्हा मात्र पार्थ चिडलेला असतो. पार्थ मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता या विषयावर मला वाद घालायचा नाही आहे, आता सर्वच संपलं. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा हा विषय इथल्या इथे थांबला पाहिजे म्हणजे पाहिजे.
आणि प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, नाहीतर मी काय करेन ना ते तुम्हाला सुद्धा कळणार नाही. त्यावेळेला पार्थ खूपच चिडलेला असतो. पार्थ मोठ्याने बोलतो, आता सर्व समाप्त झालंय, आता या विषयावर वाद घालायचा नाही. तेव्हा मात्र पार्थला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच मानिनी बोलते, वसुताई तुमच्या या मुलीला समजवा, कारण कितीही काही झालं तरी सुद्धा या मुलीची नाटकं अजून संपत नाहीत. मी जसं तुमच्या थोबाडीत मारू शकते तसंच तुम्हाला या घरातून फरफटत बाहेर सुद्धा काढू शकते. ही मानिनी स्वतःच्या मुलांसाठी काहीही करू शकते आणि तुम्ही त्याचा विचार सुद्धा करू शकत नाही. या मानिनीशी बोलायची अजिबात तुम्ही घाई करू नका. वसुताई मी शेवटचं सांगतेय, स्वतःच्या रम्याला समजवा. तेव्हा मात्र रम्या मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय ताणूच नका, मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र वसू आत्याला खूपच राग आलेला असतो. वसू आत्या खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, मानिनी ऐकून घेते म्हणून काही ऐकून घेईन असं नाही हा. मानिनी एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला सोडणार नाही आहे. मानिनी मला तुझ्या या गोष्टीचा खूप राग आलाय, राग. स्वतःला सावर मानिनी, नाहीतर एक दिवस तू स्वतःच्या आयुष्याची माती करशील. तेव्हा मात्र मानिनी खूपच चिडते आणि शेवटी मानिनी मोठ्याने बोलते, आता विषय समाप्त केला तर बरं होईल, आता या विषयावर बोलायला नको वसुताई. वसुताई मी शांत आहे तोपर्यंत शांत आहे, तुमच्या रम्याला घ्या आणि इथून निघून जा. त्यावेळेला विक्रमादित्य बोलतात, मानिनी स्वतःला सावर, उगाच कशाला तू बडबड करतेस. आणि तसंही मानिनी एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा तुला स्वतःला सावरायचं आहे, बाकी कोणालाही नाही. मानिनी मला कळतंय तुला किती वेदना होत आहेत त्या, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा या गोष्टीसाठी मी तुला माफ करणार नाही आहे. त्यावेळेला मानिनी खूपच चिडलेली असते. मानिनीला खूपच राग येतो. मानिनी मोठ्याने बोलते, आता सर्व समाप्त झालंय, या विषयावर वाद न घातलेले बरे आणि प्लीज हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. मानिनीला खूपच राग आलेला असतो. मानिनी खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, आता सगळं समाप्त झालंय, या विषयावर मला काही एक बोलायचं नाही.
त्यावेळेला मानिनी चिडचिड करत असताना ती मोठ्याने बोलते, आता संपलंय सर्व. आता एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा माझ्या मुलांच्या आयुष्यात डोकावण्याचा जर प्रयत्न केलात ना तर तुमची एकेकाची वाट लावेन वाट. त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. आता तर मला तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. त्यावेळेला वसुआत्या खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, आता सर्व समाप्त झालं, या विषयावर बोलण्यासारखं काहीच राहिलं नाही. तेव्हा मानिनीला खूपच राग आलेला असतो. वसुआत्या रम्याचा हात धरते आणि तिला तिथून घेऊन जाते. त्यावेळेला पार्थ काव्याला बोलतो, काव्या तुम्ही तिच्या बोलण्यावरती विश्वास ठेवू नका. काव्या ती कशी आहे तुम्हाला माहिती आहे ना, मग तुम्ही कशाला वाद घालताय? काव्या एक गोष्ट लक्षात ठेवायची, स्वतःला सावरा, कारण तुमच्याकडे दुसरा कोणताच पर्याय नाही आहे. काव्या उगाचच वाद घालून कोणत्याच गोष्टी साध्य होणार नाहीत. तेव्हा काव्या पार्थकडे बघते आणि म्हणते, मला काहीच वाटत नाही तिच्या बोलण्याचं, तुम्ही उगाचच स्वतःला त्रास करून घेताय. तुम्हाला खरं सांगायचं तर तुम्ही स्वतःला सावरा, तुम्ही कशाला उगाच वाद घालताय? आणि तसंही या लोकांजवळ वाद घालण्यापेक्षा या लोकांना गप्प करण्यातच खरी मजा आहे. त्यामुळे प्लीज तुम्ही स्वतःला सावरलं तर बरं होईल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मानिनीने वसुआत्या आणि रम्याला खडसावून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.